पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. हरी नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारिली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजे उपमान ढळे हलोकी. भवसिंधुशी बांधिला शी तुझेने, अनाथा दिना कारणे तू कयाणे. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रहे निर्विकारी. स्वयं श्रीहरी व्यापकू सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपीच केली, न त्यागे ते दिव्य लोकाशी नेली. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. <clears throat> हिर शोभला कुंदनी, जडित माणिकाचे खाणी, तैसा दिसे नारायण. मुख सुखाचे मंडन, कोटी चंद्र लीळा, पौर्णिमेच्या पूर्ण कळा, तुका म्हणे दृष्टी धाये, परतोनी माघारी ते नये, तैसे दिसे नारायणा. हे ज्येष्ठ अवघ्या जे अवघ्या ज्येष्ठा देवी कोण पूजनाचा ठाव, धरिताचे भाव कोठे नाही झाले शे नाहीसे झाले. दिसे सारखे सारिखे परिते कारणे पारिखे, तळी गेले देखे वरटोले न हाती, पट एका शिरी आता विधीने त्या आयरी, <clears throat> बस कोळ्या घागरी डेऱ्या रांजण गाडगी. तुका म्हणे नाना येते कोणी रोसावेना, आपुल्या स्थाना जेथे त्याची शोभल्या. खेचड खर तर काळ आप खेचर खड तर काळ कापती आसुर, आनंदे भीमा तीर पंढरपूर पावटी. आता का करी आता करी कार्य हकारा सहस्रनामी एक सरा दवडी ते खेचरा अंग संगे धरोणी. सीते झाली झडपणी राहणे वासुकीच्या वनी पावली जननी झोटी. मोकळिया केशी लाविले कावरे प्रल्हादाशी महिषासुरी. आली एक सरे दात खात रंगाशी. वसुदेवाची बाळे सात खातली काळे. आली भोग वेळे तया कारणे तेथे. पांडवे बापुडी वांज केली प्रीती वेडी. धावोनिया काडी अंग संग वाटविली. नामाचे चिंतन येते धावते आपण. न विचारित न भाव देखी जयाचा. कोळीची कोळ देवता तुका म्हणे अम्मा माता काय भयभूता काळ यमदूतांचे. चौक भरियला आसनी पाचारिली कुळस्वामिनी वैकुंठ वासनी ये धावणी झडकरी रंगाई ओ विठाई सावळी ये डोळसे तुझे श्रीमुख साजिरे तिमिकी देवा देखीन रजत मधुपारती पंचप्राणाची आरती अवघी सारवणी आईती ये धावती झडकरी मन मरुणी मेंढा मोठी आशा म्हणशा तृष्णा तुटी भक्ते वाव नैद्य वाटी भरून केला हाकार दाका अनुताप गजरे येऊन अंगाशी संचरे आपुला घेऊन पुरस्कार आरोग्य करी तुकियाशी. देवे देवे झाले भोगसले आवरी सांगाया दुसरी अशी नाही उरली. हरिनाम देवनाम तुम्ही गाऊन या जागा पेनवने मागा नका ठेवून लगाड. शेवटी सुताळी बरवी वाजवावी टाक टाळा घाली एक सरली याची शेवटी गुंडाळा देवारा मान नीतिमान करी. तुका माने बरी आजी कोंडी उगविली. पुढे येते देवी तिची जती चाले द्यावी मागील झाडावी झाड माना आषडी. एक वीरा आली अंग आता निवारील रोग माझ्या भक्ता पाशी सांगा पूजा भावी करावी. मेंढावा मारावा मोलुहाळ पूजा पावली सकळ तुम्ही केले बळ मिठाई न पडे. तुका म्हणे मुळी लागली ते आळी कुळी वंदोनी सकळी जीवे भावे ओवाळा. माझा देवारा साचा नाही आणि कोणाचा त्रिभुवनी याचा ठसा लागले पोसणे. यारे लोटांगणी काही करावी नवनी करील झाडणी भूत काढील संसार पडेल विषय याचे गोंधळी ते त्रिगुण आकळी. हरिनाम आरोळी कानी पडता ते ओठी घेतला अहंकारी काम हृदय मसरी पळती प्रेम भरी अवघी राव सांडोनी घेतला शेपुरा माया ममता आसरा अवघ्या एक सारा पळती रंग देखोनी. तुका म्हणे द्यावा भाव फिटेल माझ्या संदेह आणि नगले ठाव काही कोठे हिंडावे. विनंती घातली अवधारी मज देव अभय करी पिडिलो खेचरी अनेक वारी नावांची रंगाई एकला रंग ओढवला. हरिनामी उठीला गजर केला हाकारा दैवाचे दैवते तुझ नमली आदिनाथी. येव कृपावंते भोगा माझ्या धावत न लावी आता वेळ आती सरली सकळ. तुका म्हणे कुळ आमुची दैवते साच माझा देव्हारा भाकटेवा भाव खरा त्रिगुणाचा फुलवारा. आणि विनंती सांगतो माझे दैवत हे रंगी नाचे वैष्णवाच्या संगी भरले. मग अगे निवड करी दी दोहीचा तुझे आहे तुझा पाशी तू परी तू जागा चुकलाशी चिवडोन्या नाशी तुझ्या घरच्यांनी केली. आता न पडे ठावे वाचोनिया माझ्या देवी अंधकार व्हावे सासू नासू ठाव शोधावा. आंधळ्याशी डोळे देती पांगुळाशी पाय वांजा पुत्र होय नवस पूर्वीत विठाई. उगविली कोडी त्यागी किती कशी बापुडी तो का म्हणे घडीन लगे नवसा त्या आधी. ऐक बाई तुझ ओ सांगते शकून निजलिया भुरवशी जागे म्हणून. मान्य झाले केले सांगते एका बोले न येता हे बरे कोल कोणा लोकांशी सांगते गुंजीवीची खून एक माझी मात पैसा एका भाव माझे ती हाती देव हात बरवा घराचा र तुझा सापडला ठाव फळ नाही पोटी दिशी खोटा भाव आहे तुझे हाती एका नवसाचे फळ. भावा करी साय चहू आठरांच्या बळे करी लाग पाट चित्त वित नको पाहू अखई तो चुडा तुझ भोग येईल नाहो. कोळीची हे मुळी लागे लागली शी देवी पडिला विसरणे ती फळ काही ठावी. तुका म्हणे नांद सुखे घरी आठवण माझी येती कोणी त्याचा राखी बहुमान. राजस सुंदर बाळा पाहू आली असं कळवो बिंबिंबून ठेली माझी परब्रह्म वेल्लाळवो. कोटी रवी शशी अंगाची या किळावो राजा सविठाबाई माझे धान तुझे पायी त्या जोनिया जाऊ घाशी लावी आपुलिया सोयीवो. सुकुमार साजरी कशी पाऊली गोजिरीवो कंठी तुळशी माळावो भी भिवरच्या तिरीवो दंत हिरिया ज्योती शंख चक्र मिरव करीवो. निर्गुण निराकार वेदन कळेची आकार वो शेषाधिक श्रमले श्रुतीन कळे तुझा पारवो. उभारुणी बाही भक्ता दिद अभय करावो येऊन पंढरपुरी अवतरली सारंग धरावो. देखून भक्ती भाव ओस ओरसरली अमृत धारावो. देवन प्रेम पाना तुक्या स्वामीने किंकराव सुदिने सुवेळ तुझा मांडील गोंधळ हो. पंचप्राण दिवटे ध्वनी नेंद्राचे विल्लाळ हो. पंढरपूर निवासी तुझी रंगी नाचत असे हो. नवसपूर्वी माझा मनीचे जाणून इच्छा हो. मांडीला देव्हारा तुझा त्रिभुवन माजरी हो. चौक साथी याला नाभी कळस ठेविला वरी हो. बैसले देवता पुढे वैष्णवाचे गाणे हो. उद्धरे गरजाती कंठी तुळशीचे भूषण हो. सानंदाचे ताटी धूप दीप पंचारती हो. वाळिली माता विठय पंचभूती हो. तुझे तो जपावले माझ्या नवस पूर्वी आता हो. तुका मने राखी आपुल्या शरणागत हो. आणि का उपदेश नेन अनाचो आपण मुंडा वाया मार गेले वाया हाशे जन.
तैसा नव्हे जळ आवरी मन डोळा, पोडैलांच्या कडा कवतुक जाणूनी. बाहेर आल्या विषी आत जशी तैशी, झाकले तो बरे पोट भरे तेणे वेशे. तुका म्हणे केला तरी करी शुद्ध भाव, नाही तरी जशी वायना होता तैसा ठाव. टाकरुका चाल रांडे कागे गेली गोई, पोसवण्या आले ठाव म्हणून देते शिवी. आता येणे छंदे नाचो विनोद नाही विनोद नाही गोविंद माझी मजशी केली. कोरडे ते बोल कागे वचिताची वाया, वरते करून दावी त्याच्या मुळेचे या ठाया. याजसाठी ढोरम्या धरी येला हाती, तुका म्हणे तुंबी गाठी सोडा याची खंती. अहो नर नारी संसारी अंतरलो, निज निष्काम जाना वेगळेचे ठेलो. चाल रघुरामाने आपुल्या गावा, तू जमीन आम्हा कोण सोयरा सांगाती. अनवाद लोक निंदे पशुचे चेरे, साहू तुझ्यासाठी अंतरिली सद सहोदरे. बहुता बाटी पोट हाटी आपोटायला तुझ, तो कामाने आता सांडून लौकिकाची लाज. मोकळी कुते रिंती कुते नाही भार दावी, धेडवाडा बसली खोडा घेतली आपल्या भावी. एक बाई लाज नाही आणखी त्या करतीची, समाधानी उंच स्थानी जाणे शिवापतीची. न बोलता करी चिंतन मारिता फळे, दालाशे जे नावडे निजे जगधोडीचे चाळे. देखत अंध बहिरकानी बोल बोलता मुखे, तुका म्हणे पतन सोरी एशी झाली एके. व्यसन केले निष्काम झाले नर नव्हे नारी, आपल्याच पोटी पारख्या पेटी सौर्य यांच्या फेरी. त्याचा वेध लागला छंद हरिगोविंद वेळोवेळा, आपुले मागे हसत रागे सावली घाली ती गळा. जनवेश भीते तोडा आमच्या मांडणा, करकटे भीमा तटे पंढरीचा राणा. वेगळा याती पडी खंती अवघ्या एका भावी, टाकी येली चाड देह भावी जीवी शिवी. सकळामध्ये आगळी बुद्धी तिची करू सेवा, वाया तुझा मुंडा सवे भक्ती नाचो भावा. म्हणे तुका टाकू का नाचो निर्लजा बहु झाले सुख कामे चुकली या काजा. समसपट व्यसन काटा निसंग झाले सौरी, कोट पियला देश आता येऊन दी दुसरी. गाऊ रघुरामाईची उरली आम्हा नाही जीव तमावित गोता सहित. ठाव झाला रीता झाकून या काय आता, कोणासही लाज कोण तुझे पाहता. शौर्याचा संग आम्हा दुरावले जग, भन्य झाले सुख देह भाव पालटला रंग. लाज भय शंका जाणी नाही तेजली ध्वनी, फिराविला वेश नको कोणाचीच कोणी. तुका म्हणे हा वेस दिला आम्हा जेणे, जाना प्रीत सवे असो एकपणे. साथी चला काजळ घाला तेल फणी करा, दिवानादारी बसले पारी नाचो फेर धरा. या साहेबाचे झाले देणे वेळवेळाने लगे येणे आता हाटी कशासाठी हिंडोपाटी तुकाने. अवघ्या जनी मुंडा धने नाचो एके घाई, सरसावले शोक कैसा चाळा एके ठाई. म्हणे तुका उघडो एका तोंड चिंता माया, देऊन या उदार जाऊ मुळीची या ठाया. चौरी सोर झाले दूर डोर घेतला हाती, माया मोह सांडवले ती लोकी आले सरती. चाला विठाबाई अवघी पाच देही, न करी ओज काही वाळवंटी सापडला. हिंडोनी चौऱ्याऐंशी घरी आले तुझ्या दारा, एक्या रोक्यासाठी आज वले संसारा. लाज मेली शंका मेली नाचो महाद्वारी, भ्रांती सावले भेटून गेले आता कशी उरी. झाले भांडी जगासाठी नाहीच भीड जाड, घालीन चरणी मिठी पुरीन जीवेचे ते कोड. तुका म्हणे रुका करी संसार तुटी, आता तुम्हा आम्हा कशी झाली जीवेसाठी. वाळो मज वाळो जन मज म्हणत शिंदळी, पर्यावन माळी नावे संबे. हांडोनी लौकिक झाली ये उदास, नाही भय आस जीवित्वाची. नाही के वचन बोलताया लोक, म्हणे झाले तुका हरी रत. आदिल्या भ्रतारे काम नव्हे पुरा, म्हणून व्यभिचारा टिकली ये. रात्रंदिवस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी न गमी घडी. नाम गोष्टी माझी सोय सांड आता, रातली अनंता तुका म्हणे. हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे घर रिगी झाले पट्टराणी बळे. वरिले सवळे परब्रह्म बळे याचा अंग संग झाला आता, नाही भय चिंता तुका म्हणे. नाही काम माझे काज तुम्हा सवे, होते गुप्त ठावे केले आता. व्यभिचार माझा पडिला ठाऊका, न सरती लोका माझी झाली. न धरवा लोभ काही माझे विषी, झाली दिव पिशी तुका म्हणे. विसरले कुळ आपुलाचार, पती भावे धीर घर सोय. सांडिला लौकिक लाज भय चिंता, रातली अनंता चित माझे. आता मज आता कोणी आडवाल जाणे, तुका म्हणे कानी बैर झाले. न देखे न बोले नाईके अनेक, बैसला एक हरी चित्ती. सासुरे माहेर मज नाही कोणी, एक केले दोन्ही मिळोनिया. आळाला होता आम्ही भांडखोरे, तुका म्हणे खरे केली मात. तुझा ऐसा कोण बळी आहे आता, हरिया अनंता पासोनिया बळियाचे आम्ही झालो बळीवंत, करू सर्व सत्ता सर्वावरी. तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा झालो प्रतिकारा गोविंदाशी. क्षणभरी आम्ही सोटिले सोशिले वाईट, साधिले अवीट निज सुख. सांडी मांडी मागे केल्या भरवरी, अधिकची परी दुःखाची या. तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची पायी. आम्ही आम्ही आम्हा आम्ही आता वडील धाकोटी, नाही पाठी पोटी कोणी दुजे. भावला एकांत एकविध भाव, हरी आम्हा सवे सर्व भोगी. तुका म्हणे अंग संग एक ठाई, असो हे जिथे नाही तुझे कोणी. सर्व सुख आम्ही भोगू सर्व काळ, तोडी येले ज्वाळ मोहपाश. याजसाठी सांडिले भरतार, रातलो या पर पुरुषाशी. तुका म्हणे आता गर्भ ये धरू, औषध जे करू फळ नवे. एका एका जीवे आता जिने झाले दोन्ही, वेगळीक काही नव्हे आता. नारायण आम्हा नाही वेगळीक, पूर्वीला हे बाक सांभाळिली. तुका म्हणे झाले सायासाचे फळ, सरली ते वेळ काळे दोन्ही. हसू रुसू आता वाढवू आवडी, अंतरी जी गोडी अविडते. सेवासू के करू विनोद वचन, आम्ही नारायण एकही की. तुका म्हणे आम्ही झालो उदासीन, आपुल्या अधीन केलं पती. मज सवे आता येऊ नका कोणी, सासुरवाशिनी वायान. न सावे तुम्हा जनाची कुठ, बोलता वाईट ओ खेट ते. तुका म्हणे झालो उदास मोकळ, विचारो गोवळ सवे आम्ही. शिकविले तुम्ही ते राहे तो वरी, मजनानी हरी विवेगतो. प्रसंगी नाही देहाची भावना, तिथे अवचन कोण मानी. तुका म्हणे चित्ती बैसला अनंत, दिसो निधी नित्य अनित्य ते. सांगतो ते तुम्ही ऐकावे काणी, आमुचे नाचणी नाचू नका. जोवरी तुम्हा मागिलाची असो, तोवरी उदास हो हो नका. तुका म्हणे काय वाया विन धिंद, पती न गोविंद दोन्ही नाही. आजीवरी तुम्हा आम्हाने पणे, कौतुके खेळणे संग होता. आता अनावर झालो अवगुणाची, करू नाही तिची करू. तुका म्हणे आता बुडविली दोन्ही कुळे, एक म्हणी नारायण. सासुरी या विठ आला भरतरा, इकडे माहेरा स्वभावीची सांडभर कोणी न धरिती हाती, प्रारब्धाची गती भोगू आता. न व्हावी ते झाली आमुची भंडाई, तुका म्हणे काही लाजू आता. मर नाही आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे. आता तुम्ही पहा आमुची नवल, नका वेचू बोल वाया विन. तुका म्हणे तुम्ही भयाभीत नारी, कैशी संग सरे तुम्हा आम्हा. परपुरुषाचे सुख भोगे तरी, उतरुणी करी घ्यावे शीस. संसार आगे आपुले निहाते, लावूनी मागू ते पाहो नये. तुका म्हणे व्हावे तया परिधीट, पतंग नीट दीपा सोयी. ऐकाल पर्यश नव्हे बाई, न सांडावी सोयी भ्रताराची. नव्हे अरानुक लौकिका बसोनी, आपुल्या पण गोवेले ते. तुका म्हणे मन कराल कठीण, त्या निवडीन मज पाशी. हात वाचात हात वाचात वरी दोन्ही, न लगा घडणी आम्हा तैशा. घेऊ नाही ते ते बेडसाऊ कोणा, आवरुनी माना बंद द्यावा. तुका म्हणे काही अभ्यास वाचवणे, नव्हे करणी भलतीची. बहुताच्या आम्ही न मिळो मताशी, कोणी कशी कैशी भावनेच्या. विचार करिता वाया जाय काळ, लटकीत मूळ फजितीचे. तुका म्हणे तुम्ही करा घटपटा, नका जाऊ वाटा आमुचे. त्याचे सुख नाही आली अनुभवा, कठीण हे जीवा तोची वरी. मागिलाचे दुःख लागून दी अंग, अंतर हे जंगाणी दी पुढे. तुका म्हणे सर्व विषय संपन्न, जाणती महिमान श्रोती. न राय रसना बोलता वडी, पायी दिली बुडी माझ्या मने. मागेले त्या तुम्ही ऐका स्वभावे, मी तो माझ्या भावे अनुसरले. तुका म्हणे तुम्ही फिरावे बहुती, माझी तो हे गती झाली आता. न बोलता तुम्हा कळो नाही गुज, म्हणवनी लाज सांडिली आता तुम्हा पुढे जोडी तसे हात, नका कोणी अंत पाहो माझा. तुका म्हणे आम्ही बैसलो शेजारी, करील ते हरी पाहो. जगजोगी जगजोगी जागे जागे बोलती, जागता जगदेव राखा काही भाव. अवघा क्षेत्र पाळ पूजा वास कळ, पूजा पत्र काही फल पुष्प तोय. बहुता दिसा फिरा आला या नगरा, नका घेऊ भार धर्म तोची सार. तुका म्हणे दान द्यावे जी अनन्य, ऐक गाये भाई सर्वदा सांगतो काही, येते नाडीला माई दोघा पोत्रांची, ते करती तिची विटंबना अवघ्या प्रसिद्ध जाना, एक न मारित शहाणा जो जाना सुख न पावे. आणि काय ऐका गे आई सर्वदा सांगतो काय, खरे बोलतो जाय, नरकामध्ये अधोगती हे चौघांच्या मुखे, मना अनावी सुखे, अवघाची अवघी चुकतील दोघे, खोटे बोला नरनारी. आणि नाडीली एक जण सर्वत बोलतो वचन, जागे माझे चित्त म्हणून पडिले खान तया घरी, म्हणून म्हणा माझे काही निज निज सुखे ठाई, यत्न होईल तई थोरा ठाई विश्वास. आणि की एक परी सर्वत सांगतो थोरी, दुःख पावेल नारी पतिव्रतयामध्ये, पांचनी दिली हाती म्हणून मनावी निश्चिंती, परपुरुषी होय रती सुख गती पावे. आणि एक परी सर्वत सांगतो ते करी, दान देता जो वारी नव्हे भला भला तो, तुका म्हणे आई येते नाव गाई, सांगती ते ठाई मोर रांडीचे. नजर करे सोही, नजर करे सोही, नजर करे सोही जिंके बाबा धृती तमाशा देख, लकड़ी फासा लेकर बैठा अगले ठक्कन भेख. काहे भोला एक देखत आको मारत डारो बाजार, दमरी चमरी जो नर भोला सातो आगो दिलत खाय, नहीं बोलत किसे बाबा ही मत जाय. कहे तुका उस आसा के संग फिर फिर गोते खाए. अल्लाह करे सो हे बाबा करतार का सिरदार, गाओ बिचरे तीस चलावे यारी बातुन साथ. ख्याल मेरा साहेब का बाबा हुआ करतार, फाटे आगे चढ़े पेट आपे हुआ शिवार. जिकिर करो अल्लाह की बाबा संभल्यास अंदर भेद, कहे तुका जो नर बूझे सोई भया दरवेश. तमजा बजायते बुरा जिकिर ते करे, शेर काटे ओर कोटे तहा झड करे. तहा एक तोही, तहा एक तोही, तहा एक तोही रे बाबा हम तुम नहीं. दीदार देखो भले नहीं किसे बजाए कोय, सच्चा नहीं पकड़ सके झूठा झूठे होय. किसे कहे मेरा किन्ने सती लिया भास, नहीं मिलो मिले जीवना झूठा किया नाश. सुनो भाई कैसा तो ही होय तैसा होय, खाट खाना अल्लाह कहना एक बार तो ही, भला लिया भीख मुंडे अपना नफा देख. कहे तुका सो ही सका हक अल्लाह एक. अल्लाह देवे अल्लाह दिलावे अल्लाह दारू अल्लाह खिलावे, अल्लाह बिगर नोही कोई, अल्लाह करे सोई होय. मर्द होय हो खड़ा फिर नामर्द को नहीं धीर, अपने दिल को करना खुशी तीन दाम की क्या खुमाशी. सब सरो का किया मारा भजन गोली एक ही साथ, यमन तुझो सब ही सका थोड़ी लोभी लेकर जा, जिन्नो पास नीत सोय.
वही बिसरते रोए, सातों पाचों मार लगावे, वितार सो पीछे खावे, सब जाने निकल जावे, पीछे गधड़े मट्टी खावे। गावंडा सालो क्या, गावंड सालो सो क्या लेवे, हगवनी भरी नहीं धोए, मेरी दारू जिन्ने खाए, दीदार तरंगा सोही पाया, तल्ले मुंडी दा घाल जावे, भिगारी सोवे क्या लेवे, बाजार का बूझे भाव, वही पोसत आवे ठाव, फुकट बाटू न कही तुका, लेवे सोही लेवो सखा। अल्लाह नामा लबाडा लीती भूल न जाए, इलाम त्या काल जमू परताही तुंब बजाए। अल्लाह एक तू ही एक ही तू, काट के शिर पाओ हाथी नहीं जीव डराए। अगले देखो पीछे बोझो आपे हुजूर हा आए। सब सगरी नचावे मैंने खड़ा अपनी साथ। हाथ पाँव रखती जबान नहीं अगली बात। सुनो भाई बाजार नहीं सभी नर चलावे। नन्ना बड़ा नहीं कोई एक ठोर मिलावे। एक तरी नहीं प्यार जीवतन की आस। कहे तुका सोई मुंडा राख लिए पाई न पास। सब संभाल मैंने लौंडे खड़ा कियो गुंग। मदिरथी मात हुआ भूली पाड़ी भंग। आप सकु संभाल, आप सकु संभाल, मुंडे खूब राख ताल। मुथी मुथी वही बोला नहीं तो करूंगा हाल। अवल नका तो पीछे नहीं बुदल बिसर जाए। फिरते नहीं लाज रंडी गद्दी गोते खाए। जिन्हों खातिर इतना होता सोही नहीं दूजे बेकाम। ऊंचा ऊंचा जीरो लया तुम्बा तुम्बा बुरा काम। निकल जावे चिखल जोरा मुंडे दिलदारी। जवानी की छोड़ दे बात फिर एक तारी। कहे तुका फिसल रुका मेरे को तो दान देख। पकड़ गंदा गांड बुडगी मार चलावे आली। संभाल यारा ऊपर तेले दोनों मार की चोट। नजर करे सो हीरा के स्वाव पावे लूट। प्यार खुदाई, प्यार खुदाई, प्यार खुदाई रे बाबा जकीर खुदाई। उडे कूदे ढोंग नचावे आगल भूल न प्यार। लडबड खडबड काही काक चलावत भार। कहे तुका सुन एक हम जिन्हों के साथ। मिलाए तो उसे देना तो ही चढावे हात. नोगवे तो उगवणे सांगितले बाई, घालवणे ताळा आता शुद्ध राखा घाई. आता काही नाही राहिले, म्या आपण आपण पाहिले. कमाईस मोल येथ नकारीस मानू, निवडू नये मज कोणा येथे वानू. तुका म्हणे पदवदे कान्हो वनमाळी. जये जत मग शेवटीला एक वेळी. पुसत सांगा मी माझे ऐसे काही, रुसू नका नको तो, रुसू नका नुगे तो आपली आई. कोडे रे कोडे एक हे कोडे, उगविणे पार रांगो गोपन या भांडे. सांगतो हे मूळ नाही धरावी खंती, द्यावे जाले जीव मेले बरो प्रारब्ध हाती. तुका म्हणे अभिमान सांडावै सकळी, नाही अंगावरी वाया येऊ देऊ कळी. जोहार जी माय बाप जोहार, सारा वाया आल येर सरकर. मागील पुढील करा झाडा, नाही तरी खोडा घातला जी. फाकू नका रुजू झाली या वाचून, सांगाजी कोण धरती धन्या. आजी माय बाप करा तडा तोडी, उद्या कोण घडी राहीन हो. तुका काही नसली ती बोली, अखेर ते झाली साली झाडा ती. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.